मद्य व वाहनासह 9.72 लाखांचा मुद्देमाल जप्त, राज्य उत्पादन शुल्क विभागाची मोठी कारवाई. राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर विभागीय भरारी पथकाने सिंधुदुर्ग जिल्ह्यात अवैध मद्य तस्करी विरोधात धडक कारवाई करत गोवा बनावटी विदेशी मद्याचा मोठा साठा व चारचाकी वाहन असा एकूण 9,72,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई सावंतवाडी तालुक्यातील माजगाव परिसरात करण्यात आली. भरारी पथकाने संशयावरून MH 46 P 7552 क्रमांकाच्या होंडा सिटी कारची तपासणी केली असता वाहनातून गोवा बनावटी विदेशी मद्याचे तब्बल 40 बॉक्स आढळून आले. मद्याची बेकायदेशीर वाहतूक होत असल्याचे निष्पन्न झाल्यानंतर तात्काळ कारवाई करण्यात आली. या प्रकरणी सचिन लक्ष्मण पाटील, वय 20, राहणार बहादूरवाडी, जिल्हा बेळगाव यास ताब्यात घेऊन राज्य उत्पादन शुल्क कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अवैध मद्यविक्री रोखण्यासाठी विशेष मोहीम राबवली जात असून निरीक्षक किरण पवार यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई यशस्वीरित्या पार पडली. पुढील काळातही कठोर कारवाई सुरू राहणार असल्याचे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.